सकाळचे 10 वाजून 17 मिनटं झाले आहेत आणि दिंडी थोड्याच वेळात खडकी इथे पोहोचणार आहे. चितळे वस्तीवर आलेली आहे आणि चितळे वस्ती चहा आणि वारकऱ्यांसाठी फराळ देण्यात येणार आहे विकास चितोळे यांच्यातर्फे. आणि दिंडी बघा, वारीला कसे वारकरी चाललेत. लाईनीत शिस्तीत व्यवस्थित वारकरी चाललेले आहेत. कोणीही पुढे जाऊ नका, मागं कोणी राहू नका. चोपदारची आज्ञा पाळा, व्यवस्थित चला. डोक्यावर तुळस घ्या, बाटली घ्यायच्या ऐवजी. मामी दमली आहेत, गाडीत बसा. थकलेल्या माणसांनी गाडीत बसा. चला माऊली, ए ए, ए माऊली, तुम्ही आम्हाला वाट डावली. चल पंढरपूर. बघा, माऊली आनंदात खेळत चाललेला आहे दिंडीला. आमच्या माऊली दिंडीला चाललेले आहेत. दहिवडीकर, येळपानकर, महादेवाडीकर, वांगदरीकर, काष्टीकर, केसकर.
मृदंग विने अपार टाळ घोळ, मृदंग.
हे आमचे केसकर पाहुणे.
टाळ घोळ, मृदंग विने अपार टाळ घोळ, करा जय जयकार, वाद्यांचे गजर, करा जय जयकार, वाद्यांचे गजर, करा जय.
हे आमचे मेन चोपदार थकलेले माणसं सांभाळून आणतात. ते अजून लांब आहेत.
करा जय जयकार.